Bigg Boss marathi पाचच्या घरात काय चालू आहे काय हे पाहणं रंजक ठरणार आहे. पण काय चाललंय हे प्रेक्षकांनासुद्धा कळणं फार कठीण झालेलं आहे. दिवसभर भांडत असणारे, एकमेकाच्या विरुद्ध टीममध्ये असणारी लोकं रात्रीला कॅप्टनच्या रूममध्ये अरबाज जातो आणि तिथे जाऊन गप्पा गोष्टी करत असतो आणि एकमेकाविषयी बोलत असतात. ते म्हणतात की तू माझ्याशी बोललेलं तुझ्या बहिणीला आवडणार नाही असं निकी अरबाजला म्हणते आणि म्हणते की तू चांगलं खेळत जा, मी पण चांगलं खेळत जाते, भांडणं करत जाऊ नये असं म्हणत असते. आणि म्हण आणि बोलत ते दोघे बोलत असतात, एकमेकाची माफी मागत असतात आणि नंतर अरबाज आणि निकी एकमेकाला मिठी मारतात. मग अरबाज निकीला मिठी मारतो तेव्हा तिची कॅप्टन्सी प्रॉ प्रॉब्लेममध्ये येत नाही का? आणि कॅप्टन्सी रूममध्ये आला तर हिला कॅप्टन्सीसाठी प्रॉब्लेम होतो, तर आता प्रॉब्लेम होत नाही आहे का असं करताना? असं प्रेक्षकांना पण वाटतं. प्रेक्षकसुद्धा ह्या हा प्रश्न विचारत आहेत की जेव्हा अरबाज दिवसा हिच्या कॅप्टन रूममध्ये आला तेव्हा हिच्या कॅप्टन्सीला प्रॉब्लेम येतो आणि मध्यरात्रीच्या नंतर जर हिच्या रूममध्ये आला तर प्रॉब्लेम येत नाही, हे असं का?